मेहकरात अवैध लिंग निदान करणाऱ्या टोळीला रंगेहात पकडलं, तिघांना अटक. मुन्नाभाई MBBSनं थाटले होते मेहकरमध्ये अवैध वैद्यकीय व्यवसायामध्ये मोठं साम्राज्य. अवैधपणे व बिनधास्त मेहकर शहरात गर्भलिंगनिदान व गर्भपात केंद्र चालवणाऱ्या टोळीचा गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व तंत्र कायदा समितीनं PCPNDT काल दिनांक 3ला पर्दाफाश केलं असून तिघांना ताब्यात घेतलं. जिल्हाधिकारी बुलढाणा व जिल्हा शल्यचिकित्सक बुलढाणा यांच्या PCPNDT समितीला गोपनीय माहिती मिळाली होती की मेहकर शहरात गत कित्येक दिवसापासून अवैध गर्भलिंग निदान व गर्भपात केंद्र सुरू आहे. या माहितीच्या आधारे समितीनं डमी महिला तयार केली. काल दुपारी अंदाजे 2 ते 2:30 दरम्यान या महिलेला बस स्थानक मेहकर येथे सोडून दिलं. तर समिती प्रमुख ॲडव्होकेट वंदना संजय तायडे, विकेश जोशी, ज्ञानेश्वर मुळे तसेच पोलीस उपनिरीक्षक सम्राट ब्राह्मणे, पोलीस कॉन्स्टेबल मोहम्मद परसुवाले, समाधान पवार, महिला पोलीस लक्ष्मी साखरे ही टीम आजूबाजूला संपर्कात होती. डमी महिलेनं मोबाईलवरून सदर अवैध सोनोग्राफी सेंटरचा एजंट याला बोलावून घेतलं असता काही वेळातच सदर एजंट मोटरसायकलवर बस स्थानक येथे आला आणि महिलेला भेटून पैसे घेऊन गेला. पुन्हा काही वेळातच सदर एजंट आला आणि महिलेस मोटरसायकलवर बसवून पद्मावती मार्केटजवळ उतरवलं. काही वेळातच पुन्हा हा एजंट या महिलेला घेऊन पवनसूत नगरमधील एका घरात घेऊन गेला. धाड टाकणारे पथक त्यांच्या मागेच गेले. काही वेळातच पोलिसांनी या घराला वेढा दिला तर समिती सदस्यांनी दार ठोठावलं आणि कडी उघडताच आत डमी महिला एक लाकडी पलंगावर झोपलेली दिसली. पथकानं ओळख दाखवून संपूर्ण पाहणी केली असता कुठलीही पदवी परवाना नसताना हे सोनोग्राफी सेंटर सुरू असल्याची खात्री होताच केंद्र संचालक किसन हरिभाऊ गरड, राहणार करंजी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम व सहकारी गणेश शिवाजी सुलताने, गुंजखेड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा यांच्या मुसक्या आवळल्या. तसेच एजंट विनोद वामन ठोकळ, राहणार कणका, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा यासुद्धा पाठलाग करून पकडलं. सदर अवैध केंद्र पवनसूत नगरातील वैशाली संदीप मुठाळ यांच्या मालकीच्या घरामध्ये भाड्यानं सुरू होतं. पथकानं यावेळी 1.5 लक्ष रुपयाची तपासणी मशीन, 20,000 रुपये नगदी, 2 मोबाईल किंमत प्रत्येकी 10,000 रुपये, तसेच एजंट विनोद ठोकळकडून दिलेले महिलेनं दिलेले 7,000 रुपये हे रुपये पथकानं महिलेजवळ दिले होते आणि मोटरसायकल असा माल जप्त केला. विशेष म्हणजे याच आरोपीचा शहरामध्ये सुद्धा सोनोग्राफी सेंटर असून त्याचा परवाना कोणाच्या नावानं आहे, तसेच हा मुख्य आरोपी गर्भपात करत होता का, करत असेल तर सहकारी डॉक्टर कोण, याबाबी तपासात उघड होणार असून तीनही आरोपींना पोलीस रिमांडसाठी न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. या प्रकरणात पंच म्हणून ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी राजू डोंगरदिवे आणि शंकर वाया होते. आरोपी विरुद्ध गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व निदान तंत्र अधिनियम 1994 व महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनरी अधिनियम 1965 अन्वये कारवाई केली आहे. तपास मेहकर पोलीस निरीक्षक राजेश शिंगटे करत आहेत. या प्रकरणाचे फिर्यादी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वप्नील चव्हाण करत आहेत. मुन्नाभाई MBBS प्रमाणेच आरोपी किसन हरिभाऊ गरड आहे. हा 12वी नापास असून त्याचे दोन सोनोग्राफी सेंटर मेहकर, लोणार शहरामध्ये सुरू आहेत. हा मुन्नाभाई सोनोग्राफी सेंटर सुरू करतो व या सेंटरवर तज्ज्ञ डॉक्टर लाखाच्या पगारानं ठेवतो. या सोनोग्राफीच्या आड तो अवैध लिंगनिदान करत असल्याचं दिसत आहे.